नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो. भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झालं एक चार पाच दिवसाचं आणि ते आता थांबलं. ती कथासुद्धा आता थोडीशी मागे पडलेली, जुनी झालेली आहे. मात्र सध्या संसदेचं अधिवेशन चालू आहे आणि म्हणून सभागृहामध्ये त्याबाबत मोठं वादंग निर्माण झालेलं आहे. म्हणून हा वृत्तपत्रांमध्ये किंवा सर्वत्र पुन्हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. हे जे काही युद्ध झालं आणि ते थांबलं, युद्ध कशामुळे झालं तर अतिरेक्यांचा हल्ला झाला पहलगाम भागामध्ये आणि त्या अतिरेक्यांना आश्रय मिळाला तो पाकिस्तानमध्ये नेहमीसारखाच. हे झालं कारण युद्धाचं. पण थांबलं कशामुळे आणि ते कोणी थांबवलं हा मोठा वादाचा मुद्दा देशामध्ये झालेला आहे किंवा जगामध्ये झाला आहे असं म्हणता येईल. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प साहेब म्हणतायत की हे युद्ध मी थांबवलं, मी हस्तक्षेप केला. दोन्ही देश अन्नवस्त्रधारी आहेत आणि म्हणून ते विध्वंसकारी होऊ शकलं असतं, म्हणून मी ते थांबवलं असं त्यांचा दावा आहे. आता हा दावा खरा आहे की खोटा आहे याच्यावरून मोठं वादंग सुरू आहे देशामध्ये. मुळात पाकिस्तानची बाजू सतत अमेरिका घेत आलेला आहे आणि म्हणून आपल्याकडे जरा संशय आहे. आता बघा, रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे आणि त्या युद्धामध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतला, कुठेतरी दबाव टाकायचा प्रयत्न केला अमेरिकेने, ट्रम्प यांनी. रशियाला सांगितलं की युद्ध थांबवा, नाही तर आम्ही असं करू तसं करू वगैरे दमबाजी केली. रशिया त्यांच्या दबावाला बळी पडला नाही आणि त्यांचं काय जे उद्दिष्ट असेल ते त्यांनी चालूच ठेवलेलं आहे, म्हणजे युद्ध चालूच ठेवलेलं आहे. नंतर इस्रायल आणि इराण या दोन देशांमध्ये जे युद्ध आहे ते पण बऱ्याच दिवसापासून चालू आहे. तिथेसुद्धा उघड बाजू घेतली एका देशाची आणि इराणवर हल्लेच केले अमेरिकेने आणि हल्ला झाला त्याला इराणने सुद्धा तसंच प्रत्युत्तर दिलं अमेरिकेला आणि अमेरिकेचे सुद्धा काही तळ उद्ध्वस्त करून टाकले. आणि मग तेव्हा त्यांना शहाणपण सुचलं आणि त्यांनी युद्ध थांबवा असं दोन्ही देशांना आव्हान केलं. पण सुरुवातीला त्यांनी इस्रायलची बाजू जाहीरपणे घेतली होती, त्यांना शस्त्र पुरवठा केला आणि इराणच्या विरुद्ध भूमिका घेतली होती. आता युक्रेन आणि रशिया यांच्या बाबतीतसुद्धा तसंच आहे, त्यांनी युक्रेनची बाजू घेतलेली आहे.
आणि रशियावर दबाव टाकलेला आहे, पण रशिया काही ऐकायला तयार नाही. तसंच इकडे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धामध्ये सुद्धा त्यांनी स्पष्ट भूमिका मात्र घेतली नाही, पण इकडे स्पष्ट भूमिका घ्यायला ते घाबरत असावेत आणि भारताला दुखवायचं नाही म्हणून ते जाहीरपणे पाकिस्तानची बाजू घेत नाही, परंतु आतून पाकिस्तानलाच त्यांचा कुठेतरी नेहमीप्रमाणे आपला पाठिंबा आहे असं त्यांच्या कृतीवरून दिसून आलेलं आहे. आणि म्हणून आपल्या देशामध्ये त्याच्याबद्दलचं वादंग निर्माण झालेलं आहे. कारण अनेक वेळेला पाकिस्तानने अशा प्रकारच्या कुरापती केलेल्या आहेत आणि ह्या कुरापतीला तात्काळ असं काहीतरी उत्तर दिलं जातं, पण ते कायमस्वरूपी नसतं. आणि म्हणून एकदा एकाहत्तरला त्यावेळच्या सरकारने खूप मोठी कारवाई केली होती आणि बांगलादेश स्वतंत्र करून टाकला होता. तशीच भूमिका आता पाकव्याप्त जो काश्मीर आहे तो घेण्याची वेळ आली होती अशी आपल्या देशामध्ये भावना आहे. परंतु त्या ट्रम्प यांच्या भूमिकेमुळे त्याला कुठेतरी छेद गेला का, अशा प्रकारची खंत देशामध्ये आहे. मित्रांनो, हे नेमकं काय चालू आहे आंतरराष्ट्रीय पाळी पातळीवर आणि देशाच्या पातळीवर सामान्य माणसाला समजणं कठीण आहे, पण बातम्यांना वाचून, वृत्तपत्रातनं ऐकून जे काही समोर येतं आहे ते चित्र असं आहे आणि म्हणून देशामध्ये कुठेतरी नाराजी निर्माण झालेली आहे या विषयावर. मला जे सुचलं ते या माध्यमातून मांडलेलं आहे. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.